नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुमच्या घरावरती सोलर पॅनल बसवायचा असेल तर सरकारने नवीन सोलर योजना सुरू केलेली आहे. यामध्ये पंच्याण्णव टक्के अनुदान मिळणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सोलर महावितरण तुमच्या घरावरती बसवणार आहे. त्यासाठी काय काय पात्रता लागणार आहे, कशा पद्धतीने याचा लाभ तुम्हाला मिळणार आहे, पैसे किती भरावे लागणार आहे, कोणकोणती कॅटेगरी यामध्ये पात्र असणार आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर या ठिकाणी पहा, शंभर युनिटपेक्षा कमी वापर असलेल्या दारिद्र्य रेषेखालील आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घरगुती वीज ग्राहकांकरिता स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय रूफटॉप सोलर म्हणजे स्मार्ट योजना राबविण्याबाबत महाराष्ट्र शासन उद्योग, ऊर्जा व कामगार खनिज विभागांतर्गत सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी घेतलेला हा शासन निर्णय आहे. तर शासन निर्णयामध्ये काय माहिती सांगण्यात आलेली पहा. आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना छतावरील सौर ऊर्जा प्रकल्प आस्थापित करण्यास प्रोत्साहित करून विजेच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनविणे, तसेच सौर ऊर्जेद्वारे निर्मित ऊर्जेच्या घरगुती वापरानंतर शिल्लक असलेल्या विजेच्या विक्रीमधून त्यांच्या उत्पन्नाचा अतिरिक्त स्रोत निर्माण करणे व त्याद्वारे छतावरील सौर ऊर्जा निर्मिती क्षमतेत वाढ करणे याकरिता स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय रूफटॉप स्मार्ट सोलार योजनेस शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील सुमारे एक लाख चोपन्न हजार सहाशे बावीस घरगुती वीज ग्राहक तसेच ज्यांचा वीज वापर शंभर युनिटपेक्षा कमी आहे असे सुमारे तीन लाख पंचेचाळीस हजार तीनशे अठ्याहत्तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घरगुती वीज ग्राहक असे एकूण पाच लाख घरगुती ग्राहकांना छतावरील सौर ऊर्जा प्रणाली आस्थापित करण्यासाठी केंद्र शासनाद्वारे घोषित अनुदानाव्यतिरिक्त अधिकचे अनुदान राज्य शासनातर्फे देण्यास राज्य शासनाकडून मान्यता देण्यात येत आहे. या योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी तीनशे तीस कोटी व सन दोन हजार सव्वीस सत्तावीस या वर्षासाठी इतक्या रकमेची तरतूद करण्यास तसेच सदर योजनेअंतर्गत महाराष्ट्र वीज वितरण कंपनीस सहाय्यक अनुदान वितरित करण्याकरिता नवीन लेखाशीर्ष उघडण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. उद्दिष्टे काय असणार आहे ते या ठिकाणी पहा. यामध्ये पहा, दारिद्र्य रेषेखालील व आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून विजेच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनवणे. त्यानंतर दारिद्र्य रेषेखालील व आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून उत्पन्नाचा अतिरिक्त स्रोत निर्माण करून देणे. त्यानंतर छतावरील सौर ऊर्जा निर्मिती क्षमतेत वाढ करणे आणि स्थानिक रोजगारांच्या संधी वाढवणे व अर्थव्यवस्थेचा विकास करणे. सौर ऊर्जा प्रणाली आस्थापित करण्यासाठी प्रति किलोवॅट आधारभूत किंमत पन्नास हजार इतकी गृहीत धरल्यास वीज ग्राहकांना जो काही हिस्सा मिळणार आहे तो वीज ग्राहकांचा हिस्सा, राज्य शासनाचा हिस्सा व केंद्र शासनाचा हिस्सा किती असणार आहे याचा चार्ट यामध्ये देण्यात आलेला आहे. तर यामध्ये हा चार्ट पहा देण्यात आलेला आहे. या चार्टमध्ये काय सांगण्यात आलेले पहा. घरगुती वीज ग्राहकांचा गट प्रकार, यामध्ये ग्राहकाचा हिस्सा असणार आहे, राज्य शासनाचा हिस्सा असणार आहे आणि केंद्र शासनाचा हिस्सा यामध्ये दाखवण्यात आलेला आहे. दारिद्र्य रेषेखालील ग्राहकांना पंचवीसशे रुपये इतका हिस्सा हा भरावा लागणार आहे. तर यामध्ये राज्य शासनाचा हा सतरा हजार पाचशे व केंद्र शासनाचा तीस हजार रुपये इतका हिस्सा यामध्ये असणार आहे. त्यानंतर शंभर युनिटपेक्षा कमी वापर असणारे जे काही आर्थिकदृष्ट्या दुर्बल ग्राहक आहे यांना सर्वसाधारण गटसाठी ग्राहकाचा हिस्सा दहा हजार असणार आहे. यामध्ये राज्य शासनाचा दहा हजार व केंद्र शासनाचा तीस हजार हिस्सा यामध्ये असणार आहे. त्यानंतर अनुसूचित जातीसाठी ग्राहकाचा हिस्सा पाच हजार, राज्य शासनाचा हिस्सा पंधरा हजार व केंद्र शासनाचा हिस्सा तीस हजार असणार आहे. त्यानंतर अनुसूचित जातीसाठी यामध्ये पाच हजार रुपये ग्राहकाचा हिस्सा असणार आहे, पंधरा हजार राज्य शासनाचा व तीस हजार केंद्र शासनाचा यामध्ये असणार आहे. त्यानंतर लाभार्थी निवडीचे निकष काय असणार आहे पहा. खालील निकषांची परिपूर्तता करणारे घरगुती वीज ग्राहक योजनेसाठी अर्ज करण्यास पात्र असतील. त्यानंतर ग्राहकाकडे वैध वीज कनेक्शन असणे आवश्यक आहे. ग्राहकाच्या कुटुंबाने छतावरील सौर ऊर्जा प्रणाली स्थापित करण्यासाठी इतर कोणत्याही अनुदानाचा लाभ घेतलेला नसावा. इच्छुक ग्राहकाला राष्ट्रीय पोर्टलवर नोंदणी करणे आवश्यक असणार आहे. त्यानंतर वीज ग्राहक थकबाकी मुक्त असणे आवश्यक असेल. याचे निकष काय असणार आहे ते पहा. ज्या वीज ग्राहकांचा वीज वापर वर्ष दोन हजार पंचवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस मधील कुठल्याही महिन्यात शंभर युनिटपेक्षा जास्त नसेल तसेच ग्राहक योजनेस यामध्ये पात्र असणार आहे. त्यानंतर फक्त सिंगल फेज वीज ग्राहकच योजनेत भाग घेण्यास पात्र असणार आहे. दारिद्र्य रेषेखालील सर्व ग्राहकांना प्राधान्याने लाभ देण्यात येईल व दारिद्र्य रेषेखालील ग्राहक वगळता इतर ग्राहकांसाठी सदर योजना प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर राबवली जाणार आहे. त्यानंतर डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत योजनेच्या दारिद्र्य रेषेखालील ग्राहकांची संख्या एक लाख चोपन्न हजार सहाशे बावीस पेक्षा कमी असल्यास सदर कोटा शून्य ते शंभर युनिट वापर करणाऱ्या ग्राहकांसाठी वळविण्याचा अधिकार महावितरण कंपनीला असणार आहे. तसेच या योजनेचा जर कालावधी पाहिला तर सदर योजनेचा कालावधी हा मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत असणार आहे. अशा प्रकारची ही योजना आहे. थोडक्यात तुम्हाला माहिती समजली असेल तर हा जी आर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेला आहे व आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती सुद्धा देण्यात आलेला आहे. तिथून तुम्ही डाउनलोड करून हा संपूर्ण जी आर पाहू शकता. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.